अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज हा संदेश खास तुमच्याकरिता स्वामींनी पाठवला आहे. तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या जीवनात भाग्योदय होईल. स्वामींनी हा संदेश खास स्वामी भक्तांकरिता पाठविला आहे, तर शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये प्रत्येकाने परिश्रम घ्यायलाच पाहिजे. जेव्हा आपण परिश्रम घेतो त्यावेळीच तर आपल्याला मोठे यश प्राप्त होत असते. स्वामी म्हणतात, बाळा, तू चिंता करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तू घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर आमचे लक्ष असते आणि तू योग्यच निर्णय घेत असतो. कधीकधी तुझे मन खचून जाते हे आम्हाला ठाऊक असते, परंतु काळजी करू नकोस. तुझ्या खचलेल्या मनाला आम्ही आधार देऊ. स्वामी म्हणतात, बाळा, नामस्मरणाने तू सगळं काही मिळवू शकतोस. ज्याची तू अपेक्षा सोडली होतीस ते सुद्धा तुला मिळू शकतं. एवढी नामस्मरणात शक्ती आहे. आम्हाला माहिती आहे की तू दिवस रात्र आमचे नामस्मरण करत असतोस. ह्या नामस्मरणामुळेच तुला जीवन जगण्याची दिशा मिळते आणि तुला जे कार्य करायचे आहे त्यात तुला आमच्या नामस्मरणामुळे प्रेरणा मिळते. स्वामी म्हणतात, नामस्मरणामुळे खूप काही चमत्कार जीवनामध्ये घडू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने नामस्मरणात दंग होऊन स्वामीमय व्हायला पाहिजे. तेव्हाच आपला स्वामींवर असलेला विश्वास दृढ आणि निश्चय पक्का होईल. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला दिसत नसलो तरीही तुझ्या अवतीभवती विचार करून लक्ष देऊन बघ, आम्ही तुझ्या आजूबाजूला आहेच. या आठवड्यामध्ये नक्की तू केलेल्या भक्तीची तुला परतफेड ही चांगल्या स्वरूपातच मिळणार आहे. तुझे केलेले कार्य सफल होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेल्या संघर्षामुळे तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक व्यक्ती ही आनंदी होईल आणि तुलाही जीवनात आनंद येणार आहे.
त्याकरिता सज्ज हो आणि आमचे नामस्मरण करत राहा, जेणेकरून तुला तुझे ध्येय प्राप्त करण्यासाठी मदत होईल. प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात भाग्योदय होणार आहे, त्यामुळे आता सज्ज होऊन तयारीला लाग. चिकाटीने कार्य करत राहा, यश मिळेलच ही भावना कायम मनात राहू दे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.